विनयभंगाच्या प्रकरणात अडकलेले माजी महापौर मनोहर सपाटे यांना शनिवारी रात्री अचानक छातीत दुखू लागल्याने तातडीने खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. प्राथमिक तपासणीत त्यांना हृदयविकाराचा झटका आल्याचे स्पष्ट झाले असून सध्या त्यांच्यावर वैद्यकीय उपचार सुरू आहेत. त्यांची प्रकृती सध्या स्थिर असल्याचे सूत्रांकडून समजते. सपाटे यांच्या विरोधात विनयभंगाचा गुन्हा नोंदवण्यात आला असून त्यांनी अटकपूर्व जामिनासाठी जिल्हा न्यायालयात अर्ज दाखल केला आहे. सदर अर्जावर सुनावणी सुरू आहे. दरम्यान गुन्हा नोंदवल्यानंतर ते काही दिवसांसाठी आंध्र प्रदेशातील पिठापूर येथे गेले होते. मात्र शनिवारी सायंकाळी सोलापूरमध्ये परतत असताना त्यांच्या छातीत तीव्र वेदना सुरू झाल्या. यावेळी त्यांच्या सोबत असलेले सहकारी दत्ता भोसले आणि महादेव गवळी यांनी तातडीने त्यांना रुग्णालयात दाखल केले. सध्या डॉक्टरांच्या निगराणीखाली त्यांच्यावर उपचार सुरू असून पुढील 24 तास अत्यंत महत्त्वाचे असणार असल्याचे सांगण्यात येत आहे.